आंध्र प्रदेशातील नांद्याला जिल्ह्यातील अभियांत्रिकी महाविद्यालयात शिकणाऱ्या विद्यार्थिनीने हॉस्टेलच्या शौचालयात मुलाला जन्म दिलाय. दरम्यान काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. महाविद्यालयात शिकणाऱ्या विद्यार्थिनीने वसतिगृहात मुलाला जन्म दिला. यावेळी जास्त रक्तस्राव झाल्याने विद्यार्थिनीचा मृत्यू झालाय. यामुळे एकच खळबळ उडाली. पण्याम पोलीस स्टेशनचे प्रभारी शिवकुमार रेड्डी यांनी सांगितलंय की आत्तापर्यंतच्या तपासात ही विद्यार्थिनी या महाविद्यालयात अभियांत्रिकीचे शिक्षण घेत असल्याचं समोर आलंय. यावेळी ती द्वितीय वर्षात होती. 3 महिन्यापूर्वीच ती वसतिगृहात शिफ्ट झाली होती. दुसरीकडे विद्यार्थिनी गर्भवती असल्याची कोणतीही माहिती नसल्याचं महाविद्यालय व्यवस्थापनाने सांगितलंय. विद्यार्थिनीसोबत राहणाऱ्या मुलींनाही याची कल्पना नव्हती. खरं तर तिच्या प्रसूतीची बातमी ऐकून मुली आश्चर्यचकित झाल्या. सीआयच्या म्हणण्यानुसार विद्यार्थिनीने शुक्रवारी संध्याकाळी उशिरा तिच्या पालकांना फोन केला आणि तिला पोटात तीव्र वेदना होत असल्याचे सांगितले. ही माहिती मिळताच त्यांनी पालक वसतिगृहात पोहोचले. रात्री 9 वाजण्याच्या सुमारास विद्यार्थिनीचा त्रास वाढून ती शौचास गेली. मात्र बराच वेळ ती बाहेर न आल्याने तिच्या कुटुंबियांची चिंता वाढली. शौचालयाचा दरवाजा तुटला होता. विद्यार्थिनी आत बेशुद्ध अवस्थेत पडली होती, तर तिच्याजवळ रक्ताने माखलेलं बाळही पडलं होतं. दोघांनाही तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिथून त्यांना कर्नूल येथील सरकारी रुग्णालयात रेफर करण्यात आलं. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार तिला इथे आणण्यास बराच विलंब झाला आणि विद्यार्थिनीच्या शरीरातून खूप रक्त वाहत होतं. अशा परिस्थितीत अनेक प्रयत्न करूनही तिला वाचवता आलं नाही. बाळ पूर्णपणे निरोगी आहे. सध्या या प्रकरणी कुटुंबियांच्या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे.